शहाजी महाराजांसोबत स्वराज्य स्थापनेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मदत करेन म्हणून तिथं बेल आणि बेलरोटीची शपथ घेतलेला हा फोटो फक्त महाराष्ट्रामध्ये आपल्याला याच ठिकाणी या जेधे वाड्यामध्येच पाहायला मिळतो. आणि आदिलशाहीचं एक फरमान देखील आहे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी. कान्होजी जेधे यांनी स्वतः वापरलेलं चिलखत देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. जय शिवराय मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण याही वेळी एका नव्या ऐतिहासिक वाड्याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या चॅनलवरती नवीन ऐतिहासिक ठिकाणं वेगवेगळी जे की लोकांना माहिती नसतात अशा आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. यावेळेस आपण कान्होजी जेधे यांचा वाडा आणि याच वाड्यामध्ये त्यांचे वंशज आजही राहतात असा हा वाडा ऐतिहासिक आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर चला मग हा वाडा आणि या वाड्याचा इतिहास या दोन्ही गोष्टी आपण जाणून घेऊया. चला. सरदार कान्होजी जेधे हे रोहित खोरचे देशमुख वतनदार होते. यासह छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत स्वराज्याच्या कार्यात सुरुवातीपासूनच असणाऱ्या सहकाऱ्यांपैकी एक महत्त्वाचे शिलेदार होते. 1648 साली आदिलशहाने शहाजी राजांसह कान्होजींनाही कैद केले होते. काही काळानंतर आदिलशहाला शहाजी राजांची सन्मानाने सुटका करावी लागली. कान्होजीही मुक्त झाली. ह्यावेळी शहाजीराजांनी त्यांना महाराष्ट्रात वतनदार राहून शिवरायांची पाठराखण करण्यासाठी ठेवले. बेलरोटीची शपथ घेऊन कान्होजींनी शिवरायांना निष्ठापूर्वक साथ देण्याचे वचन शहाजीराजांना दिले. मावळच्या देशमुखांमध्ये व सामान्य मावळांमध्ये शिवरायांबद्दल व त्यांच्या कार्याबद्दल आपुलकी व अभिमान निर्माण करण्याचे कार्य कान्होजी करू लागले. जेधे घराण्याच्या समावेशाने स्वराज्याची ताकद वाढली. जावळी काबीज करणे, प्रतापगडची लढाई अशा महत्त्वाच्या प्रसंगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना कान्होजी जेधे व त्यांच्या मुलाची मोलाची साथ लाभली. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावर वेढ्यात सापडले असताना कान्होजींनी स्वराज्य कार्य चालूच ठेवले होते. जून 1660 मध्ये घनदाट जंगलातील वासोटा किल्ला कान्होजींनी जिंकून स्वराज्यात दाखल केला. त्यानंतर सप्टेंबर 1660 मध्ये कान्होजी आजारपणामुळे मरण पावले. छत्रपती शिवाजी महाराज आणि कान्होजी जेधे अफजल खानाची स्वारी ज्यावेळेस स्वराज्यावर चालून आली होती त्यावेळेस आपलं वतन छत्रपती शिवरायांच्या पायात आणि पाण्यात वाहून जाईल, म्हणजे वतन त्यांच्याशी असं सोपवलं आहे, मी तुमच्याशीच एकनिष्ठ राहील अशा पद्धतीची शपथ देखील कान्होजी जेधे यांनी त्यावेळी अफजल खानाच्या स्वारीच्या वेळेस घेतली होती. तो हा सीन या ठिकाणी फोटोमध्ये वर्तवण्यात आलेला आहे. भांडे त्या काळचे कुठलं धातू असेल बरं का पंचधातूचे? पंचधातूचे पण असू शकतात.
हे बघा, त्या काळचे त्यावेळेसचे वापरातले भांडे आणि हे उखळ, उखळ पण पाहता येतं आपल्याला. आणि हे चिलखत, 35 किलो वजन आहे म्हणा चिलखताचं. 35 किलोचं चिलखत देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. वडलं तरी वडत नाही. हे बघा, कान्होजी जेधे यांनी स्वतः वापरलेलं चिलखत देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि हा तोफगोळा, हे काय, त्या तलवारी, समशीर, वा. शहाजी महाराजांसोबत कान्होजी जेधे आहेत कर्नाटकामध्ये आदिलशाहीच्या दरबारामध्ये होते आणि त्यावेळेस त्यांनी शाहू सॉरी शहाजी महाराजांसोबत स्वराज्य स्थापनेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मदत करेन म्हणून बेलरोटीची शपथ घेतलेला हा फोटो फक्त महाराष्ट्रामध्ये आपल्याला याच ठिकाणी या जेधे वाड्यामध्येच पाहायला मिळतो. असा हा ऐतिहासिक फोटो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि आदिलशाहीचं एक फरमान देखील आहे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी. यामध्ये इथं मराठीमध्ये रूपांतर आहे. आणि इथं ही कुठली भाषा म्हणता तुम्ही? मोडी भाषा.
मोडी.
हा, मोडी भाषा, हा मोडी लिपी. आणि याचं रूपांतर मराठीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. असा हा ऐतिहासिक वाडा त्यांच्या वंशजांनी अजूनही या ठिकाणी जपलेला आहे. या वाड्याचे पायथ्याचे जे अवशेष होते तेच होते, त्याच्यानंतर याचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी पूर्ण इतिहासाचे फोटो वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराज तुळजाभवानी मातेची आरती करताना देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. या वाड्यामध्ये आपल्याला महादेवाची स्वयंभू पिंड देखील पाहायला मिळते. पंचमुखी महादेव मी पहिल्यांदाच पाहतोय अशा प्रकारे. हे पहा कशा प्रकारचे एकदम छानशी मूर्ती देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि ही मूर्ती देखील त्याच काळातील आहे.